खताचे भाव वाढवणाऱ्या राज्य सरकारच्या, खताचे भाव वाढवणाऱ्या केंद्र सरकारच्या.
शेतकऱ्यांची इतकी वाईट दैना झालेली आहे का पाऊस इतका झाला का त्याचं माप नाही. आणि सगळं चॅनल दाखवतंय, मीडिया दाखवतंय, पत्रकार दाखवतंय आणि एवढे असून शासनाने तुमच्या खताचे जे भाव आहे ते कमी करायचे तर ते 150 आणि 200 रुपये वाढवले. म्हणजे याचा अर्थ काय म्हणायचं, हे शासन शिक्षित आहे का अशिक्षित आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण की यांना जर समजत नसेल तर यांना बाजूला करून अशिक्षित लोक तिथं नेऊन ठेवलं तर ते काम काहीतरी काम करते, कारण त्यांना तळमळ असती एकामेकाची. यांना तळमळ नाही, दया नाही, काहीच नाही, काही घेणं नाही यांना. फक्त आमची सत्ता आणि आमची सत्ता, राजकारण करायचं, पक्ष फोडायचे, बस एवढा धंदा चालू आहे. हा धंदा इतका भारी चालू आहे यांचा का फक्त आमच्या पदार्थ नफा कसा आला पाहिजे एवढं डोकं चालू आहे, बाकी काहीच नाही.
खताचे भाव वाढवणाऱ्या राज्य सरकारच्या, खताचे भाव वाढवणाऱ्या केंद्र सरकारच्या.